नमस्कार, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेत एक उपक्रम घेतलेला आहे.
उपक्रम.
त्या उपक्रमाचं नाव आहे जास्तीत जास्त पुस्तक वाचन. आमच्या शाळेतले सर आम्हाला एक पुस्तक देणार आहे. ते आम्ही वाचायचं. त्या पुस्तकावर एका पेजवर लिहायचं आणि ते पुस्तक ते ते शाळेत जमा करायचं. असं आमच्या शाळेत उपक्रम चालू आहे. या पुस्तकाचं नाव, मी जे पुस्तक सांगत आहे या पुस्तकाचं नाव आहे बदक आणि सोन्याचे अंडे. या पुस्तकाचे लेखक आहे अरुण भांडे. अरुण भांडे. या पुस्तकाची किंमत आहे 35 रुपये. आणि मला हे पुस्तक खूप आवडलेलं आहे. मी माझी अशी अपेक्षा आहे की हे पुस्तक तुम्ही पण वाचाल. आटपाटनगर एक गाव आहे. त्या गावामध्ये एक शेतकरी आणि त्याची बायको राहत होती. ते शेतकरी खूप कष्टाळू होता. त्याची बायको आणि ते एक दुसऱ्या खूप प्रेम करत होती. एक आणि त्या दोघाची चर्चा समजा गावात आहे. एक दिवस शेतकरी त्याच्या शेतात होता, परंतु त्याच्या शेतात खूप नुकसान झाला होता. त्याच्या शेतात खूप नुकसान झालं होतं, कारण की खूप जास्त पाऊस पडला होता. आणि मग 2-3 दिवसात पावसाचं नामोनिशाण पण नाही घेतलं, तर त्या शेतकऱ्याला खूप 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 हे नुकसान झालं, कारण की 2-3 दिवस झाले पाऊस पडला नाही, त्याच्यामुळं त्याची फसल वाळून गेली होती. ते शेतकरी खूप नाराज झाला होता. नंतर ते एका दिवशी ते शेतातून घरी येताना त्याला तिथं काही प्राणी दिसले. तिथं बदक हरिण होते. तर मग तिथं त्याने एका खूप सुंदर बदकाला बघितलं.
स्टार्ट.
तो बदक खूप जखमी होता. त्या बदकाला त्यानं बघितलं होतं. ते बदक खूप पण ते बदक खूप खूप चांगलं दिसत होता. त्या त्या शेतकऱ्याने त्या बदकाला घेतलं आणि त्याच्या घरी नेला. घरी घेऊन गेला. त्या बदकाची मलमपट्टी केली आणि त्या बदकाची मलम केली आणि त्या बदकाला एका पिंजऱ्यात ठेवून दिलं.
पिंजऱ्यात ठेवून दिलं. ते बदक खूप खूप खुश झाला. मग आदल्या दिवशी त्या बदकाला चारायला ठेवलं, तेव्हा तिथं त्याचे शेतकरी आणि त्याची बायको गप्पा करत होते. ते बदक ऐकू लागला. शेतकरी म्हणाला, अगर आपण अमीर असतो तर किती चांगलं झालं असतं. त्याची बायको म्हणाली, हो, आपण खूप अमीर असतो तर किती मस्त झालं असतं. मला दागिने घ्यायची अपेक्षा आहे. मला खूप छान छान दागिने पण घ्यायची अपेक्षा आहे. शेतकरी म्हणाला, हो, अगर माझ्यापाशी पैसे असते तर मी तुला घेऊन दिला असते, पण आता आपल्या शेताची. मग असंच एका दिवशी त्या बदकाने एका सोन्याचे अंडे दिले. ते अंडे बघून ते तसंच ते बदक रोज एक एक अंडा देत. त्या अंड्याला बघून ते शेतकरी आणि त्याची बायको खूप अमीर होत होत गेली गेली. आणि मग नंतर शेतकरी आणि त्याच्या बायकोच्या मनात लालच आला आणि त्यानं त्या बदकाला मारायची कोशिश केली, पण मेला नाही. ते एकदा दुसऱ्यांदा मारायची कोशिश केली, ते मेला. आणि मग नंतर त्याच्या पोटात बघितलं तर त्याच्या पोटात काहीच नव्हतं. आणि मग नंतर शेतकरी म्हणाला, अति लोभ नाकाश करून ठेवते. एवढं बोलून मी हे पुस्तक पूर्ण वाचलं. तुम्ही पण हे पुस्तक वाचा. धन्यवाद.